मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी सौ शुभांगी सामक घडू दे प्रदर्शन ही कविता आपणापुढे सादर करत आहे. एक दिवस एक दिवस पूजेतल्या तबकातल्या कोमेजलेल्या कळ्या आधीच कुणीतरी काढून ठेवल्या होत्या सगळ्या. मी ओरडले जोरात, कुणी रे तोडल्या फुलण्याआधी कळ्या? बहरण्याच्या काळात कुणी केल्या वेगळ्या? खंतावलेल्या मनाने अस्वस्थ होते मी. तेवढ्यात खुडलेल्या जीवनाची बातमी आली कानी. एवढे अधीर मोहग्रस्त रानटी पशु कसे, जगण्याचा अधिकार खुंटवणारे नराधम जसे. पृथ्वीवरचे राक्षस एवढे माजलेत म्हणे, पाशवी अत्याचाराने स्त्रीचे मुश्किल केले जिणे. विकृत मने आधाशी पशुत्व किळसवाणे कृत्य. पोखरलेला समाज उद्ध्वस्त आणि बिभत्स. शौर्याची शक्ती, वात्सल्याची मूर्ती, रणरागिणी नारी, समाजातली ही प्रतिमा पुसतंय का कुणी? इतिहासात डोकवा, वर्तमानात पहा. स्त्री एक दुर्दम्य आशावाद, परिस्थितीशी झुंजण्याचा अजोड आणि सबळ आदर्शवाद. निर्भया कोपर्डीच्या घटनांमधूनही मिळाला नाही धडा. वासनांच्या आहारी जाणाऱ्याचा एक दिवस भरेल पापाचा घडा. एक पाऊल त्यासाठी नारी तुला पुढे टाकावेच लागेल. झाशीची राणी मर्दानी बनून नागिण व्हावे लागेल. गमावलेल्या आत्मसन्मानासाठी घ्यावे लागतील स्वसंरक्षणाचे धडे. नष्ट होणाऱ्या भारतीय संस्कृतीचे पुन्हा एकदा वाचावे लागतील पाढे. करावी लागतील भडकणाऱ्या ज्वाळांची मशाल नृत्य. पुन्हा एकदा घ्याव्या लाग घ्यावी लागतील दुधारी शस्त्रे. आता तिला नको आहे नारी, आता तुला नको आहे सुरक्षिततेचे बंधन. रक्षासूत्राऐवजी आता शस्त्रास्त्राचे शिक्षण. चल उठ नारी, आता नजरेत ठेव धार. भविष्यातल्या कलिकांचा तुलाच करायचा विचार. उमलत्या बालिकांना दे आत्मशक्तीचे दर्शन. उमलत्या बालिकांना दे आत्मशक्तीचे दर्शन. धगधगत्या ज्वालेचे त्यांना घडू दे प्रदर्शन. हाती घे शस्त्र, हाती घे शस्त्र, दाखव तुझा रागरंग. माजलेल्या नरराक्षसांचा पुन्हा कर चौरंग, पुन्हा कर चौरंग, पुन्हा कर चौरंग. धन्यवाद.